Marks in English. Then there are three stoppers.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आजचा रविवार खूपच व्यस्त असा जाणार आहे आमचा. तर आज आहे दादाची आगडगावला पंगत. तर आम्ही सर्व मंडळी आज जाणार आहोत आगडगावला. तर टेम्पो केलेला आहे आणि सर्व चिल्ले पिल्ले वहिन्या सर्व काही सर्वजण आम्ही आता आगडगावला कालभैरवनाथाच्या दर्शनाला जाणार आहोत. तर दर रविवारी तेथे खूप असा मोठा उत्सव असतो आणि दादाने पण पंगत दिलेली आहे. तर मागच्या वेळेस आम्ही दिली होती, तर त्याच वेळेस त्यांनी पंक्तीला नंबर लावलेला होता. तर आता रविवारी पंगत आलेली आहे. तर ज्योतीच्या पप्पांचं आहे पंक्तीचा नंबर. तर इथं तुम्ही पाहू शकता गाडीमध्ये सर्वजणी आहोत आम्ही, चुलत्या, काक्या, भावजया आणि भाषेसुना सर्वजणी आहेत, नातवंड आहेत आमचे. तर आता मस्त असं आम्ही चाललेलो आहोत आगडगावला. आणि तेथून आल्यानंतर पुन्हा ऋग्वेद वृक्षांच्या स्कूलमध्ये आज आहे गॅदरिंगचा कार्यक्रम. तर आज पूर्ण दिवस असा धावपळी जाणार आहे. तर चला व्हिडिओ संपूर्ण पहा.
इथं सर्व घाटातला आणि जंगलचा डोंगराळ भाग आहे. तर पवनचक्क्या पण आहेत डोंगरावर. तर मुलांना खूप अशी गंमत येत होती सर्व काही पाहण्यासाठी. तर आम्ही आता पोहोचलेलो आहोत आगडगावला. तर सर्व मंडळी आता चाललेले आहेत मंदिराकडं. तर खूप सुंदर असं इथं उत्सव सुरू आहे. तर पूजेला बसलेले आहेत मुलं आणि तुम्ही पाहू शकता हा भव्य दिव्य असा परिसर आणि छान असा इथं मंडप पण घातलेला आहे. तर इथं सप्ताह सुरू आहे आणि हे आहे आगडगावचं कालभैरवनाथाचं मंदिर. तर हे हेमाडपंथी मंदिर राक्षसांच्या काळात बांधलेलं आहे आणि खूप मोठी कथा आहे. तर पाठीमागंही मी आमच्या पंक्तीच्या वेळेचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्यामध्ये सर्व ही कथा तुम्हाला जरूर ऐकायला भेटेल. तर पाठीमागचा व्हिडिओ जरूर जाऊन पहा. तर आता आम्ही आलेलो आहोत इथं. तर इथं पूजा चालू आहे. तर एका वेळेस 51 जोड्यांची पंगत असती, म्हणजे एका वेळेस 51 लोक जे असतात ते पंगत देत असतात. तर एवढी मंडळी इथं आमटी भाकरी खाण्यासाठी किंवा दर्शनाला येत असतात. तर आम्ही सर्व आता इथं बसलेलो आहोत पूजेसाठी.
कालभैरवाष्टकाय नमः. देवराज सेव्यमान पावनाङ्घ्रि पङ्कजं ज्ञानयत्नसूत्रमेन शेखरं कृपाकरं नारदादि योगिनं वन्दितं दिगंबरं काशिकापुरादिना कालभैरवं भजे. भानुकोटि भास्करं भवाब्धिता कं त्रिलोचनं कालकालमम्बुजं अक्षशूरमक्षरं काशिकापुरादिना कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमा.
तर अशा पद्धतीने हा कालभैरवनाथाचा पांढरा घोडा इथं नाचवण्यात येतो आणि सर्व काही अन्नदाते आहेत तर त्यांची मिरवणूक काढली जाते आणि त्यांच्या हातून कालभैरवनाथाची आरती केली जाते. तर 12-12:30 वाजेपर्यंत हा उत्सव सुरू असतो आणि हा उत्सव झाल्यानंतर छान असा आमटी भाकरीचा प्रसाद या मंदिरामध्ये हे अन्नदाते देत असतात. तर तुम्ही पाहू शकता हा घोडा किती छान असा नाचत आहे. तर हा कालभैरवनाथाचा घोडा खूपच सुंदर असा नाचतो. तर दर रविवारी कालभैरवनाथाला खूप गर्दी होत असल्यामुळं ट्रस्टने आता अशा पद्धतीने इथे हॉल तयार केलेले आहेत आणि बसायलाही इथं बाकडं केलेले आहेत. तर एक पंगत होईपर्यंत दुसरी जी पंगतीचे लोक असतात ते अशा पद्धतीने या हॉलमध्ये बसत असतात सावलीला. तर लहान मुलं बाळंही इथं खेळतात. तर अशा पद्धतीने ह्या ट्रस्टने छान अशी सोय केलेली आहे. तर 12 ते 3 वाजेपर्यंत इथं पंक्ती सुरू असतात. तर इतका मोठा हा हॉल भरलेला आहे. 3 वाजेपर्यंत खचाखच असा हा हॉल भरलेला असतो आणि खूप अन्नदाते इथं आता पंक्ती देत असतात. तर एकदा कालभैरवनाथाच्या दर्शनाला जरूर या. आणि आमटी, भाकरी, भात, शिरा, तर खूप छान असे आमटी असते इथं. तर आमटीचा सुगंध सर्व परिसरात दरवळत असतो. आणि इथं अमोल आणि आरतीनेही पंक्तीत सहभाग घेतलेला होता आणि आता आरती इथं वाढत आहे. तर सर्व अन्नदात्यांना वाढण्याचंही इथं श्रम करावे लागतात. तर इथं आरती पण आता शिरा वाढत आहे. तर मैत्रिणींनो, खूप भारी वाटतं आपल्या हाताने आपण अन्नदान केल्यावर. तर अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान असतं हे तर आपल्याला माहीतच आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या हातानं देवाच्या ठिकाणी का होईना आपण अन्नदान केलं पाहिजे. तर आरती इथं आता वाढत आहे सर्वांना. तर आम्ही सर्व जेवायला बसलेलो होतो इथं.
पावशेर पावशेर करा बरं आम्हाला. हे पावशेर, हे पावशेर, पावशेर. नको नको, ते हरवले आता, हरवशील.
तर इथं सर्वांचं छान असं कालभैरवनाथाचं दर्शन झालं आणि जेवण पण झालं. तर आता इथं डोंगराळ भाग असल्यामुळं कडधान्य सर्व खूप छान मिळतात. तर मागच्या वेळेस आम्ही इथून कडधान्य घेऊन गेलो होतो. तर राजमा आणि काळे भट, मूग, मठ हे सर्व कडधान्य छान असे मिळतात. तर आम्हीही इथं आता ही कडधान्य खरेदी केलेली आहे. तर खूप सुंदर अशी यात्रा भरते इथं. तर एका अमावस्येला इथं भूतांची यात्रा भरते असे म्हणतात. तर ही कथा प्रचलित आहे. तर तुम्ही पाहू शकता, हे डोंगरातले जे लोक आहेत तर ते अशा पद्धतीने हे विकायला येतात. तर आम्ही बऱ्याच दिवसापासून कालभैरवनाथाच्या दर्शनाला येतो आणि इथल्या ट्रस्टनी खूप असं इथं भरपूर असे आता सोय केलेली आहे. तर भरपूर लोकही इथं दर रविवारी येत असतात. तर आमची एक गाडी पण आहे नेक्सॉन. तर गाडीमध्ये पाणी आहे, जार आणलेलं होतं पाण्याचं, तर सर्व पाणी पिण्यासाठी गेले. आणि डायरेक्ट तुम्हाला मी आता घेऊन आलेले आहे ऋग्वेद ऋषांकच्या स्कूलमध्ये, कारण आम्ही तिथून आल्यावर लगेच ऋग्वेद ऋषांकच्या स्कूलमध्ये गॅदरिंग पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर चला आता पाहूया मुलांची गॅदरिंग. तर आमच्या ऋग्वेद ऋषांकनीही गॅदरिंगमध्ये भाग घेतलेला आहे. तर कॉपीराईट क्लेम येतो, त्यामुळं जास्त काही मी दाखवणार नाही. तर थोडंसं तुम्हाला ऋग्वेद ऋषांकचं दाखवते.
Marks in English. Then there are three toppers who secured 87.
सादर करीत आहे आमचे बाल कलाकार, LKGचे विद्यार्थी. त्यांचं स्वागत आपण टाळ्यांच्या गजरात करूया.
मग बस की ग लवकर, मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर.
तर LKG आणि UKGच्या मुलांनी खूपच सुंदर कार्यक्रम सादर केलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती छान छोटे छोटे मुलं आहेत आणि किती सुंदर असा हा प्रोग्राम यांनी सादर केलेला आहे इथं. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आमच्या ऋग्वेद ऋषांकचीही गॅदरिंगचा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि आजचा रविवार खूप असा व्यस्त गेला. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.